देशाच्या सीमांवरील तणावपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर वीर जवानांच्या सन्मानार्थ आणि राष्ट्रीय एकतेचा जागर सुरू ठेवण्यासाठी काल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ठाण्यात तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. काल संध्याकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कोर्टनाका येथून सुरू झालेली ही पदयात्रा जांभळी नाका मार्गे मुख्य बाजारातून मार्गक्रमण करत पुन्हा आंबेडकर स्मारक ठाणे रेल्वे स्टेशन येथे समाप्त झाली. या पदयात्रेत ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय जवान जय हिंद अशा घोषणा देत देशभक्तीचा उत्साह उंचावला. हातात तिरंगा घेऊन चालणारे नागरिक, महिलांचा सहभाग, लहानग्यांचा जोश आणि देशासाठी काहीतरी करण्याची उमेद या साऱ्या वातावरणात देशप्रेमाचा झंकार उमटत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूर या अभियानाच्या पार्श्वभूमीवर भारताच्या सामर्थ्याचा जागतिक प्रभाव अधोरेखित झाला आहे. त्याचप्रमाणे ठाणेकर नागरिकांनीही देशासाठी योगदान देणाऱ्या जवानांचा आदर व्यक्त करत एकत्र आणण्यासाठी हे आयोजन यशस्वी केलं. या पदयात्रेचं आयोजन भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. यावेळी भाजप नेते माजी खासदार विनय सहस्रबुद्धे, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, माजी अध्यक्ष संजय वाघोले, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, रमेश आंबरे तसंच इतर मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.